ए मंग्या.
मंग्या काय आला? उचल उचल काल्या, ग्लास उचल.
उचल कालो.
उचल तो. बोल मंग्या. आ हा.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
मंग्या, मंग्या बघ मंग्या. नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज आम्ही चाललो आहे पालघरला. पालघरचा विषय तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की तिथे एक कावळा म्हणजे प्राणी पक्षी बोलतो. इथं आमचे, हां, इथे आमचे माणूस असलेले म्हणजे मानव असलेले कावळे, माझे काही मित्र ते गुंगे झालेत, पण पक्षी हा कावळा बोलतोय. तर आम्ही बघायला चाललो, मी आणि अख्ख्या. अख्ख्या आलाय आणि फटाफट फटाफट चाललाय. काय रे तुझा? चल बाय, चाललो मी. कुठे चाललो सांग. हा, सोन्याकडे. तुझं काय काम आहे सोन्याकडे? सोन्या आहेच नाही, पाखरू बी नाही. हा, उल्लू बनवला. कोणच नाही तिकडे. चल, नैवेद्य नैवेद्य. हा हा, मामा आणि नैवेद्य. हा, दीदी त्यांची. नैवेद्याला काय बोलते तू अजून? तुझा दातच नाही. <laughs> चल. तर गाईज, फायनली आम्ही त्या लोकेशनला अजून पोचायचं आहे, पण गावात एंटर करतोय. गारगाव. आता आख्या त्या कावल्याला बघून बी आपल्याला जरा गारगार वाटेल ना.
<laughs> मी 3 घंटे लांब आलो आहे पालघरला.
हा. 3 घंटे. बिचारा माझा मंग्या थकला. हा, जाम थकला. आता मंग्याला होळीला परत न्यायला लागेल. काय करायला आता? चलो.
गारगाव लागल.
हा.
गारगावच्या पुढे गेल्यानंतर एक टाकी बांधले.
हा. टाकी मग मोठी आहे का?
हा, मोठी आहे.
हा.
मोठी नाही म्हणजे अशी.
कुठल्या साईडला असेल टाकी? या साईडला या. हा.
हा, मग तिथंशी एक गेट आहे.
हा.
असा असा गेट आहे असा.
हा.
हे असा गेट आहे असा.
हा.
गेट मोठा आहे का बारीक आहे?
असा एवढा एवढा.
हा, मग नंतर मग गेटच्या इथं कुठे जाऊ?
हा?
गेट लागल्यावरती मग आतमध्ये.
तिथून मग आपली अशी पाय रस्ता लागल.
अच्छा, गेटच्या तर घर आहे का त्यांचा?
हा.
जवळ आहे ना इकडच्या?
गारगाव सोडून पुढं.
गावला सोडू का?
ना?
हा, पुढं.
ठीक आहे.
नाव सांगू तुमचा?
चला.
गारगाव आमचा, आमचा गारगाव, खुद्द गारगाव आमचा आहे.
तुमचा आहे काय?
हो.
भारी आहे तो कावळा, भारी बोलतोय. आम्ही लय लांबून आलोय.
हा?
कल्याणशा. I love you.
चला चला. दादानी एकदम परफेक्ट ऍड्रेस दिलेला आम्हाला. वलन बिलन सांगून.
दादा बोलतो गेट आहे.
गेट आहे.
नंतर तो टाकी. माझा मामा वाटतोय हो. बोला ना.
तुम्ही पुढे जाते जाते वेळेस हा, तुम्हाला एक ये साईडला असा बस स्टॉप भेटत.
बोला. हा. Bus stop.
हा.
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 ते उतरणीलाच.
हा.
हा हा, उतरणीलाच भेटल.
हा.
त्याचे
हे देतोय का त्याला एक? हे द्या.
जाम खुश होईल.
नको ना, माझा आहे ना.
परफेक्ट ऍड्रेस सांगितलं, परफेक्ट.
असं पाहिजे ना, सांगणार बाय बाय नारी काकी.
फायनली भेटलाय आणि आता या एंट्रीत आम्ही घुसणार आहे. आकाश पकडते, कसा घुसायचा बघा आता इथून. कावलाय का? बाबा बाबा, घुसला एकदाचा. या आता तुझी वारी आहे. आवाज दिला रे त्याने. ए काल्या, योच आहे का तू? बोलतो का यो?
गाईस, हे बघा आम्ही आलोय.
अरे अख्ख्या, तुला बघून काही बोललो नाही तो. घुस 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 अख्ख्या.
थांब, पॅन फाटाची.
काय नाही म्हणून सांगलं तुला जास्त जिमला. आ, चावतो भाई हो, डेंजर हो. अख्ख्या चावतो.
गाईस, हे बघा आपला कालू भेटला. काल्या, काल्या, काका कुठे आहे? जेवलास तू काल्या? काय जेवलास? घसा बसले तुझा?
बिचारा रे, बिमार झाले.
काल्या, आजारी आहे तू? कालू, काय करतोय?
हा, बोलतो.
जेवलास का तू? पाणी पितो? अरे बाई, तू काही ना काल्याला काय पण खायला पियाला देऊन, संताप देऊन तो वैतागलाय, बोलत नाही बोलू बिचारा.
संताप देऊन.
काल्या, पाणी पितो? चांगलं पाणी आहे ना तुला?
पितो पाणी.
काल्या, काका कुठे आहे?
बोला अक्षा.
काल्या, अक्षय बोल, अक्षय केकेसी.
अक्षा बोल, अक्षा.
काल्या, अक्षय केकेसी.
अक्षा.
कायला पिसरले असं वाटतं रे.
गरम झाले तो.
गाईस, थांबा जरा.
थांबा, आम्ही कोणाला तरी बोलवतो.
काल्या पण आपला थकला असं वाटतं मला.
हा.
तुम्ही या ना. त्यांचा इथं घर आहे वाटते. त्यांना बोलते, अरे न्यूजवाले आला ते. बघा, हे आपली न्यूजवाले मोठा कॅमेरा आणले.
आला चावला माझे. आला चावला.
चावला, चावला का? आता मंगेने मोबाईल पकडले आणि त्यांच्या घरचे इकडे ते येत नाही.
मंग्या. त्याला ताण लागले रे, त्याला.
आपण जाऊ थोड्या वेळात. ते बोलतच नाही.
अक्क्याचं तोंड बघून अक्क्याचं तोंड बघून बोलत नाही तो.
काका. काल येतो घरी.
अक्क्याचं तोंड बघून तो बोलत नाही. त्याने ठरवलं नाही बोलत.
काल्या, बोल ना बाबा, बोल. अरे 4 घंटे लांब आलोय आम्ही.
बोल एकदाच. 4 घंटे ट्रॅव्हल करून आले, 4 घंटे रिटर्न जायचं आहे परत.
काल्या, डिझेल घालवले, जेवलो नाही सकाळपासून. काल्या, जेवलो नाही रे, जेवलो नाही. काल्या, बोल ना.
ये ये.
जेवला तू? हो बोलतो हो.
जेवला?
अरे मग ह्यो मध्ये.
बोलतो का?
चणे दे बाबा, चणे दे.
आमच्या आई एवढी मारायला पण लांब गेले ना, काय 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 बोलतच नाही.
तुझ्या आई माझ्या आई नाही मारणार. हे घे चणे घे.
काही न्यूज वाले बघ, काही न्यूज वाले आला, न्यूज वाले एबीपी न्यूज मधले आला ते एबीपी न्यूज.
घे चणे घे. ये ये चणे घे, हे घे.
इकडे दे खाली त्याला.
खायचं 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 ना, खायचं खायचं.
ये तर खाली का खाली.
खाली घे चणे, घे चणे.
चणे आणले तुझ्यासाठी.
खातो ना?
खातो ना?
खातो खातो ना? घे मग, ये इथे
खातो ये बोलला.
बोलला तो बोलला.
ठेवलेत वरती.
ये बोलला रे. बोलवतो बोलवतो बोलवतो.
हा नको खातो ना चणे? दर मग.
जेवतो तू?
दरे दरे.
घे चणे खा.
ये ये बघ, पाण्यात गेलं बघ.
हा, पाणी पी, पाणी पी.
हा ये का खा.
खा खा खा.
हे बघ, इथं पण ठेवलं ते. खा चणे खा खा खा.
त्याला लागले भूक.
दुसरं चांगलं.
एबीपी न्यूज काय बोलता?
बाबा आला.
तेच आहे, पण काही वाटत नाही. आवाज येतो बघ.
कालू
हॅलो, भूक लागले तुला?
कालू देऊ अजून चणे?
झाल्या काका कुठे आहे का? हा दमले रे बिचारा, दमले. त्याला बोल.
काय बोलता?
तुम्ही इथलेच का?
सकाळची वारी बोलतो का?
सकाळी का?
तुम्ही याच गावचे का?
नाही, इकडनं आलो मी गारगाव आश्रम शाळेमधनं.
दर मग अजून एक देऊ, त्याच्यात टाकू दर मग.
पाण्यात खातो तू.
पाण्यातच खातो तो. दर घे.
काका काय काय बोलतोय हा? समजते सगळा कसं काय?
काका या ना तुम्ही इकडं, काका इथे या ना थोडं, या ना इथं.
तुकडा करून देऊ का तुला?
तुम्हाला बघेल तर बोलेल तो.
तुकडा करून देऊ?
काका या जरा तुम्ही, या
दर मग. नको देऊ?
या जरा तुम्ही, असलं जरा बरा वाटत.
दे का तुकडा?
कालो मंगेला मार.
हे ऐक ना, मी काय बोलतो, अक्षयचं लगीन कधी होणार?
लवकर होईल बोलतो.
अक्षयच्या आयटमचं नाव सांग ना. अय, अक्षयच्या आयटमचं नाव सांग ना. तुला कॅडबरी देतो हा का?
बोल मला मंगे बोल, लंगी रश्मीचा लगी कधी होईल बोल.
हिचं लक्ष्मीचं लगीन कधी होणार आहे? हे बघ, हे बघ, हा काही होणार की नाही?
नाही होणार वाटत. नो नो.
काकी, काकी कुठे?
काल्या
ओय काकी कुठे?
काल्या, आपले कालू कुठे आहे?
मी काय म्हणतो, काकी कुठे? काकी, काकी कुठे? जेवण बनवत आहे का? अरे हो की नाही ते तर सांग.
माझा कालू रे कालू.
जाऊ दे, मामा कुठे ते सांग.
हा इथं दे.
काकाचं काय तुला भविष्यवाणी वाला आहे? बघ Rashmeeta बघ.
मंगेश जरा डेंजर तिकडे.
याचं बघ, कधी फक्त 10 मिनिटं बोलतो नाही, येतो नाही लवकर. बघ याचा, बघ याचा थोबड बघ. हा काय करायचं याचा बोल, तुझ्या वणीच आहे तो बी.
काय करायचं बोलतोय?
तुझ्या म्हणायचं बोलत.
अरे बोल काहीतरी.
मंग्या बोल, मंग्या बोल, कालू मंग्या बोल.
हे हे दोघांचं लगीन होणार की नाही ते सांग.
काकाचं काय तुला भविष्यवाणी वाला आहे? काकाचं बघ, Rashmeeta बघ.
मंगेश जरा डेंजर रे.
याचं बघ, कधी फक्त 10 मिनिटं बोलतो नाही, येतो नाही लवकर. बघ याचा, बघ याचा थोबड बघ. हा, काय करायचं याचा बोल, तुझ्या वणीच होतो बी.
काय करायचं बोलतोय?
तुझ्या म्हणीच बोलतो.
अरे बोल काहीतरी.
मंग्या बोल, मंग्या बोल, कालू मंग्या बोल.
हे हे दोघांचं लगीन होणार की नाही ते सांग.
फायनली आम्ही तिथं बघितलं त्याला, तो कसा आहे, जरा गरम दिमागाचा कावळा आहे, तर कृपया करून कोणी येऊ नका.
ओके आधी बाबा.
लय चिडचिड करतो. करतो ना? करतो का नाही तू चिडचिड करतो?
वैतागला.
पाडू नको, नको नको.
एबीपी काल काल एबीपी न्यूज ते मला हसायला आलं माझा.
उचल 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 ना.
आला असं काका सोड असं खरं येणार रागात, खरं येणार
हा ग्लास उचल, ग्लास उचल, उचल काल्या, ग्लास उचल,
काल्या उचलं कालो.
उचल तो. बोल मंग्या. आ हा हा
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
मंग्या मंग्या बघ, मंग्या
मग परत मग बोल मग
लाल झाला, लाल झाला. मंग्या काट, मंग्या काठी.
मग बोल बरोबर.
बरोबर चावला, बरोबर चावला तू, बरोबर चावला, बरोबर चावला, बरोबर चावला त्याला.
मग लाव, मग त्याला माया कर, प्रेम कर. नाही ना, जा ना, जा काय बियर पाहतो तुला, जा ना
तोंड.
तू कर ना मग.
हात.
ए त्याला बोल, याला हाड बोल, हाड बोल, हाड.
चावेला तर पिसलेलं त्याला, पिसलं. मंग्या, मंग्याला शिव्या दिल्या.
ए, मला शिव्या देतो. अरे काकू बोल ना तिला.
काकू काकू कुठे आहे?
नको रे.
काल काकू कुठे आहे?
केस
काल्या काकू कुठे आहे?
मंग्या गरम झाला तो.
केसाला केसाला केस बघ त्याचे.
काकू कुठे आहे? काकू कुठे आहे?
अरे घरी जाऊन काय करणार रे?
मंग्या बोल, मंग्या, मंग्या, मंग्याला मारू नको.
माझ्या मी काय
हे घे चणे का. काल्या काल्या इथं घे, हे बघ, हे बघ चणे बघ, हे घे काल्या, मागं बघ. हा खा चणे का, थांब पावशी
काका अक्काने हिंमत तर केलती पण झाली नाही. आता टोचेल बघ परत. हा.
काल्या नको ना रे.
ए, आला आला, पाणी घेऊन आला,
काल्या लगीन करतो.
पाणी घेऊन आला.
हे बघ काकाने पाणी आणलं, बघ काकाने पाणी आणलं,
ए काल्या, काल्या तू बोलतो का? नको मारू, नको मारू, नको मारू त्याला.
हे बघ काकाने पाणी आणलं तुला.
आक्याच्या मागे लागला तो. हा दार करतो, आक्याला मारायचे तयारी.
काल्या बघ काकाने पाणी आणला, हे पाणी पी.
घे चल, पाणी पी, चल पाणी पी, पाणी पी. आई नको, पी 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 आलू का
अरे बोलू नको पाणी, तो बघ सांडवतोय, राग आला का? नाही काल्या राग आला बघा, पाणी सांडवतोय.
नको नको.
पी, चल पी, चल पी, पी पी पी, शहाणा बाळते, पी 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 पी
काल्या रागवला उलट आम्ही आलो म्हणून. हा आरामात पी. हो जाऊ आम्ही. हा जातो जातो,
पी तू.
तो बोलतो जा तुम्ही बोलतो.
काकांनी सर्वांना शिकवलं आता बोल.
पी पी.
<laughs>
क्लासेस चालू झाले.
नाही.
नको पाडू नको.
ए, अरे काल्याने सांडवला.
नजर हटी दुर्घटना घटी. काय
बाय, जाऊ का आम्ही? तुला वाटतं?
पाडू नको बोललो ना तुला. हो काय?
हो बोल.
नजर हटी दुर्घटना घटी. लक्ष नाही दिलं मी.
काल्या जाऊ, बाय बाय.
हा
काल्या तू रागवले?
आता पाणी कसं पिशील तू?
ही रागवले बोलला. काल्या तू रागवले?
आता तू पाणी कसं पिशील लगेच?
तू जेवतोस? काल्या येतो माझ्यासोबत? माझ्यासोबत येतो?
हे काकू आहे ना?
मी चाललो घरी.
काकू आहे ना हे?
जा घरी बोलला.
काल्या, काल्या तू लग्न कधी करशील?
आता तू पाणी कसं पिशील? पाणी पाडलं ना तुम्ही? हा पाणी कसं पिशील आता? पाडलं ना तू पाणी? नाही जायचं? हा आता पाणी
काल्या जाम गो, हे काल्या जाम गोरा आहे रे तू.
मंग्याला सांगू पाणी आणायला?
काका
मंग्याला सांगू पाणी आणायला?
काका
मंग्याला सांगू का पाणी आणायला?
काल्या काका कुठे आहे? काका बोल, काका बोल.
बोल मंग्या, बोल मंग्या. हा
अक्षय अक्षय वैभ्या
वैभव नाही, आक्या बोल, आक्या.
आक्या, चल आम्ही चाललो. चल
जाऊ का?
येतो तू घरी येतो आमच्या?
अरे जाऊ का
चाललो आम्ही.
घरी? जा बोलतो.
होय जा बोलतोय, होय जा. बाय
तुला खाऊ आणू का? खाऊ आणू
bye.
ए चणे देऊ का?
काकू? खाऊ खाते का तू? खाऊ खाते?
I love you, I love you.
हा
हा हा बोलतो. पप्पी दे मला. काकू
काकू कुठे आहे?
बाहेर बाहेर.
काल्या काकू कुठे आहे? काकू तिकडे आहे का? चल चाललो आम्ही.
नाही त्याला जायचं बी नाही, त्याला बोलायचं बी.
काकू कुठे आहे?
खाऊ खाते का तू? खाऊ खातो? खातो?
होय जा बोलतो.
दे रे दे चणे, दे चणे देऊ,
काल्या काकू कुठे आहे? काकू कुठे आहे?
धर
घे चणे का?
धर
काय रे रगाता का?
धर की धर धर.
रगत
वाटत तो
काय
जाऊ का पाण्यात?
काल्या काकू कुठे आहे?
हे बघ, हे बघ,
रागवला, पिसरला पिसरला, आता पिसरला.
आख्याने पिसलो जरा.
हे घे पाण्यात टाकला बघ, पाण्यात टाकला.
चला आम्ही चाललो. हे चाललो, चला आम्ही. Bye bye Kalya, I love you.
बाबू कुठे गेला?
तर काका तुम्हाला आपला काल्या, काल्या म्हणजे एकदम देवासारखा भेटला पाहिजे.
हो ना.
काय ना?
काय?
काल्या येतो तू? येतो? चल जाऊ आपण.
जातो का?
काल्या येतो आमच्या सोबत? चल लवकर चल ना. <laughs>
हट हट.
हट हट. आता विचार विचार ना अजून.
नाही ते खाईल तो आता. नाही खात.
खातो.
पाणी पितो मग?
थोडासाच घालायचा.
पाणी पितो? पितो.
काका, तर दिवसाला किती माणसं येतात इथं?
काळ्या, घरी येतोस का आमच्या?
एक मिनिट, त्याला श्वास घेऊ दे.
त्रास घेऊ दे, हो.
टाकलाय तो.
नाही, ते उन्हाच्यामुळे त्रास होत असेल ना. तशी काय त्याला सवय असेल टेम्परेचरची.
पाणी दिलं का?
दिला आता पण.
आम्ही मागे आलतो 2 दिवसापूर्वी.
हा हा.
त्याची व्हिडिओ बनवून ती गेली पार 3 लाखावर गेले.
हा का? युट्यूब वरती का?
हा, ते लोकांनी पैसे वगैरे टाकलेत ना, त्यांचे त्यांना देऊन टाकवा.
हा ना मग तर आम्ही आता आम्ही त्याला दिले.
काड्या, परतू कुठे गेलाय? काड्या, परतू कुठे गेलाय?
काय बोलला? काय बोलतो?
घरी जाऊ.
अरे घरी जा बोलतोय तो.
काल्या, घरी नाही जायचो आज, तुला आम्ही बघायला आलोय काल्या.
कंटाळला कावला कंटाळला. घरी जा, घरी जा,
घरी जाऊ काड्या, घरी जाऊ का?
आज तुला बघूनच जाऊ काल्या आम्ही.
घरी जाऊ का?
Bye bye.
Bye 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 bye.
Bye काल्या.
नाही, बाय नाही, बाय नाही.
नाही, काय आहे, एकानं कोणतरी बोललं ना तर कोणाचं तरी एकाचं शूट होईल, नाही तर अख्खा खोळंब होईल.
हम्म हम्म.
हा.
ते बघणारेच आपल्यावर चढतील.
हा.
बरोबर बोलतो काल्या.
फायदा होईल ना? हा, जाऊ.
काल्या, बरं आहेस का?
एक मिनिट सर, तुम्ही तुमच्या पद्धतीमध्ये बोलून घेतलं तुम्ही.
नाही नाही, हे मी शांततेत घेतो.
असं
चला,
नंतर नंतर बोलू.
हा बोलतो की शांत नाही, नाही बोलतोय म्हणून बोललो.
आम्ही निघतो दादा.
काळ्या, ए काळ्या, बदलापूरला पण आवडत नाही होते तुमच्यात ना?
त्याला उन्हाचं
हो हो, नातेवाईक येतात ते आमचे.
काय ना.
त्याला थंडावा पाहायला.
हो, थोडं आम्ही जरा विचारू थोडा 5-10 मिनिटं, 2-3 मिनिटं फक्त जरा.
हे बी माझ्यावर आणलेला माणूस आहे आकाशला.
बरं वाटत, आम्ही जरा लांबून आलो जाम. काम कावला पण या.
ते जरा मांडीवर बस.
मंग्या जरा थोडंसं उठ मंग्या बेटा, इकडे जरा, इकडे जरा. तर मित्रांनो, आपल्यासोबत आपले काका आहेत, जो आपला काल्या कावला आहे तो या काकांच्या इथं असतो. काका, कधीपासून हा तुमच्याकडे?
हा, मला 15 दिवसाचा असेल तेव्हा भेटलेला.
अच्छा, आणि हो, पहिल्यापासून बोलता का आता बोलायला लागले?
बोला ना. नाही, आता 2-2.5 महिने झाले.
तो बोलायला लागले का पूर्ण?
हो.
अच्छा, आणि मग याचा खाया प्यायला कसा काय? याचा काय पण खातो?
ते आम्ही खातात दाल, हो, दाल भात.
तुमच्यावर रोज बोलतो का ह्यो?
घरच्यासारखा.
हो.
अच्छा, म्हणजे एकदम तुमच्या अशा पोरासारखाच आहे म्हणजे थोडं.
हो.
अच्छा, आणि मग जात बीत नाही कुठं ह्यो, इथं असतो?
नाही,
जातच नाही का तो? अरे, तुम्हाला कसं वाटतं आता सगळे लोक येतात तुम्हाला भेटायला, तर बरं वाटतं का?
हो, बरं.
हा, कारण तुमच्या जाम आता न्यूज वगैरे व्हायरल झालं ते एकदम, म्हणजे आम्ही पण आलो कल्याणवरून, आम्हाला 5 घंटे लागले यायला इकडं. तर कसं वाटतं तुम्हाला?
बरं वाटतंय.
बरं वाटतं ना?
सगळ्यांना आवाज देतो का घरात तो?
हो, बोला ना त्याच्याशी काहीतरी बोललो.
तुम्ही काय बोला ना, आमचा रागवलं वाटतं काका, लोक वैतागत तो असे.
सकाळ, हा, सकाळपासून माणसाला आले.
हा, बोलतोय बोलतोय.
बाबू कुठे गेला आपला? हं? बाबू.
तो फार्म हाऊस आहे.
काल्या, परतू कुठे आहे? परतू, काल्या, परतू कुठे आहे?
चढ, हा हा हा
शाळेत गेलाय.
हा, मग त्यांचं नातं आहे ना बुद्या बिद्याचा.
चाल रे मनीष, तिकडे बसू थोडं.
आराम.
घरी जा बोलतोय तो, घरी जा.
तो रिलॅक्स होईल ना.
कंटाळला तो.
वैतागला तो ना, सकाळ माणसं येतात.
घरी जाऊ? घरी कसा का जाऊ?
काम नाही करणार.
आज तुला बघायला आलो आम्ही.
त्याला हाताला मारतो मारतो ना.
नाही, घरी नाही जाणार आम्ही.
ए, तुझं नाव काय?
काल्या, काका बोल. काल्या, काका बोल.
चला भाऊ, चल हा. ए मंग्या.
मंग्या, काय आला मंग्या?
ए, जा तुझा माग मंग्या. ऐ चल, आला घराला, चल आपला.
मंग्या, ए मंग्या, काय आला?
ए चल रे.
मंग्या, मंग्या, आवाज येतो का रे?
ए घराला चल, ए उठ.
मंग्या.
मंग्या, घराला आपला.
ओय! मंग्या, कोण आहे रे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे रे?
मंग्या उठ, चल, ए, घराला चल.
कोण आहे?
चल, गाडी बंद केली, चल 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 चल, गाडीला बंद केली, चल.
अरे, असं कुठे बी येत नको जाऊ ना.
ए बेटा उठ, चल, ए चल, जायचं घराला, चल.
मंग्या.
मंगे चल आपला घराला तर.
हे गाणी लावलेलं नाही इकडे अंगान आलं तुझ्या.
इथं इथं येतात त्या, मग मी सांगतो तुला.
ए, काय पाहिजे?
इथे अंगात येतं ना.
झाला?
काय मान पाहिजे?
बाकी आहे का? बाकी आहे का अजून काय?
ए मंग्या, तुला उतरू गाडीतून मी.
थांब रे जरा, तू सिरियस तो जिंदगीत कधीतरी.
अरे मग चल ना मग, मग आपला घरी जायचं बेटा.
ए मंग्या, काय पाहिजे का? काय पाहिजे?
झालं.
काय पाहिजे मान?
काय पाहिजे?
मोटर मागतो मोटर.
मोठं ना मंग्या.
चल इथं झोप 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 चल.
झोपू दे.
गाईस, खरं तुम्हाला वाटेल आम्ही मजाक मस्ती करतो, मला हसायला येतं असं काय वाटत आहे, पण एकविरीला खरं त्याच्या अंगाबिंगामध्ये येतं याच्या. तर आम्ही एकवीरच्या गाणी लावली म्हणजे असं झालं ना, तर आता आम्ही जरा प्रेमाचे गाणी लावतो.
गाडी लावली म्हणून झाला अख्ख्या.
तुम्हाला वाटत टिंगल उडवल, मला असं हसायला येतं असं बघून जरा.
प्रेमाची गाणी बोलतो. हसायला नाही, मला टेन्शन येतो, हसायला नाही.
कारण कसं 24 तास तो माझ्या सोबत असतो ना, मग असं हसायला नाही असं काय केल्या.
हसायला तर नाही, टेन्शन येतं ना मला काय झालं तर.
आकाश, आकाश कसं घरात आपला तर.
मंग्या.
बापरे, देव कसा गेला नाही दाबत.
मंग्या, मंग्या.
मंग्या, हे जिवंत आहे का बघ ना.
हा, जेवण तर तो कसा मरत.
मंग्या.
झोपू झोपूच झोपू झोपूच.